ही शक्तिपीठं तयार कशी झाली? तर देवी सतीचे शरीर अनेक ठिकाणी पडल्याने किंवा कोणत्या ना कोणत्या कारणास्तव ती तिथे गेल्याने तिथे शक्तिपीठं तयार झालेली आहेत असे मानण्यात आलेले आहे. तर भारतात एकूण एकशे आठ शक्तिपीठे आहेत असे मानले गेलेले आहे. त्यातील महाराष्ट्रात आदिशक्तीचे साडेतीन शक्तिपीठे प्रसिद्ध आहेत आणि साडेतीन शक्तिपीठे म्हणजेच ओंकाराचे सगुण रूप मानले गेलेले आहे. ओंकारामध्ये साडेतीन मात्रा आहेत, म्हणूनच ह्या शक्तिपीठांना साडेतीन शक्तिपीठे म्हण. तर त्यातील ओंकारामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे अ, उ आणि म आणि वरती रफार, अशा प्रकारे ओंकार आपला बनतो. तर त्याच्यामधील अ जे आहे ते अकारपीठ म्हणजे mahurची आपली renuka mata, उ जे आहे ते उकारपीठ म्हणजेच तुळजापूरची आपली tulajai mata आणि म जे आहे ते मकारपीठ म्हणजेच kolhapurची आपली ambaamata आणि वरती ओंकाराच्या वरती जे काही अर्धरफार आहे तो म्हणजे अर्धमात्रा म्हणजेच वणीची saptshrungi mata आणि म्हणूनच हिला ardhe peeth असे मानण्यात आलेले आहे. ardhe peethच का मानले गेलेले आहे? तर जे काही देवीचं जे काही निवासस्थान आहे किंवा तिची जी काही निवासिनी आहे तिथली, तर तिच्यापर्यंत अनेक भाविक पोहोचू शकत नाहीत, त्यामुळेच त्याला अर्धपीठ असे देखील म्हणण्यात आले.